एक प्रामाणिक प्रश्न विचारतो. शेवटचं कधी असं झालं होतं की आपण पूर्ण 24 तास फक्त स्वतःसाठी दिले होते? मोबाईल बंद, जगाची काही चिंता नाही, फक्त आपण आणि आपली स्वप्न. मला वाटतं बहुतेकांचं उत्तर आठवत नाही असंच असेल.
आणि हेच आजच्या आपल्या चर्चेचं मूळ आहे. आज आपण अशाच एका विषयावर जरा खोलवर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे एका पुस्तकाचा सारांश आहे, जो स्वतःला शून्यातून पुन्हा कसं घडवायचं यावर लक्ष केंद्रित करतो. पण हा काही म्हणजे नेहमीसारखा सेल्फ हेल्पचा डोस नाहीये.
बरोबर. याचा उद्देश फक्त काही टिप्स देणं नाहीये. खरं तर ही चर्चा म्हणजे आपल्याच मेंदूविरुद्ध, आपल्या जैविक सवयींविरुद्ध एक स्ट्रॅटेजिक लढाई कशी लढायची याची रणनीती समजून घेणं आहे.
अगदी.
स्वतःला प्राधान्य देणं म्हणजे स्वार्थीपणा नाही, तर स्वतःचं सर्वोत्तम व्हर्जन बनण्यासाठीची ती एक आवश्यक तयारी आहे. मग चला, जरा या विषयात खोलवर जाऊया.
सुरुवात करूया त्या अदृश्य शत्रूपासून, जो आपल्या सगळ्यांच्या आत आहे. याला आपण विखुरलेपणाचा परिणाम किंवा the scattering effect म्हणू शकतो.
ही संकल्पना मला खूपच भावली. विखुरलेपणाचा परिणाम म्हणजे आपली मानसिक ऊर्जा हजारो वेगवेगळ्या दिशांना विखुरलेली आहे. सकाळी उठल्या उठल्या डोळे उघडण्याआधीच हात मोबाईलकडे जातो. इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, बातम्या. नाश्ता करण्यापूर्वीच आपलं मन दुसऱ्यांच्या अजेंड्याने पूर्णपणे हायजॅक झालेलं असतं.
आपण आपल्या दिवसाचे मालक राहतच नाही.
नाहीच.
आणि याची आपल्याला कल्पनाही नाही की ही किती गंभीर आहे. एका संशोधनानुसार एक सामान्य व्यक्ती दिवसातून सरासरी 96 वेळा आपला फोन तपासते.
थांबा, काय? 96 वेळा?
हो, 96 वेळा.
म्हणजे आपण जागे असतो त्यावेळेस साधारणतः प्रत्येक 10 मिनिटांनी. हे अविश्वसनीय आहे. म्हणजे आपलं लक्ष कधी एका जागी स्थिरच नसतं.
अगदी बरोबर. आणि इथेच खरी समस्या आहे. विज्ञानानुसार एकदा तुमचं लक्ष विचलित झालं की पुन्हा त्याच पातळीवर कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी तुम्हाला सुमारे 23 ते 30 मिनिटं लागतात.
अच्छा.
आता तुम्हीच हिशोब करा. जर तुम्ही प्रत्येक 10 मिनिटांनी विचलित होत असाल, तर याचा सरळ अर्थ आहे की तुम्ही तुमचा संपूर्ण दिवस एका अर्धवट लक्ष लागलेल्या मानसिक धुक्याच्या अवस्थेत घालवता.
म्हणजे आपण कधीच डीप वर्कच्या स्थितीत पोहोचू शकत नाही.
कधीच नाही.
आपण फक्त वरवर तरंगत राहतो, कधीच खोलवर जाऊ शकत नाही. आणि जेव्हा आपण सकाळी उठल्याबरोबर दुसऱ्यांच्या पोस्ट्स पाहतो, तेव्हा आपण नकळतपणे आपल्या मेंदूला कोणता संदेश देत असतो?
आपण त्याला सांगत असतो की इतरांचं आयुष्य, इतरांची मतं, इतरांचे प्रॉब्लेम्स हे माझ्या स्वतःच्या आयुष्यापेक्षा, माझ्या ध्येयांपेक्षा जास्त महत्वाचे आहेत.
बरोबर.
या उलट यशस्वी लोक त्यांच्या ध्यानाचं, त्यांच्या एकाग्रतेचं एखाद्या खजिन्यासारखं रक्षण करतात. ते दिवसाची सुरुवात स्वतःची आंतरिक शक्ती वाढवणाऱ्या क्रियांनी करतात.
जसं की ध्यान, व्यायाम.
हो, ध्यान असेल, व्यायाम असेल किंवा दिवसाचं नियोजन असेल, ते बाह्य जगाला आपल्या आतल्या जगात ढवळाढवळ करू देत नाहीत.
हे खूप महत्वाचं आहे. कारण जोपर्यंत या विखुरलेल्या ऊर्जेला आपण एकत्र आणत नाही, तोपर्यंत काहीच बदलणार नाही. पण मग प्रश्न येतो की हे करायचं कसं? कारण आपल्यावर तर लहानपणापासून हेच बिंबवलं गेलंय की स्वतःबद्दल विचार करणं म्हणजे स्वार्थीपणा.
हो, आणि हीच ती जुनी सडलेली विचारसरणी आहे जी आपल्याला मागे खेचते. यातून बाहेर पडण्यासाठी विमानातल्या ऑक्सिजन मास्कचं उदाहरण सर्वोत्तम आहे.
अच्छा.
आणीबाणीच्या परिस्थितीत ते सांगतात की इतरांना, अगदी आपल्या मुलांना मदत करण्यापूर्वी स्वतःचा मास्क आधी लावा.
का?
कारण जर आपणच गुदमरलो तर आपण कोणालाच वाचवू शकणार नाही.
बरोबर.
उलट आपण इतरांसाठी एक ओझं बनू.
म्हणजे इतरांची मदत करण्यासाठी आधी स्वतः सक्षम असणं गरजेचं आहे.
तुम्ही तुमच्या कुटुंबाला किंवा मित्रांना काय आधार देणार? त्यामुळे स्वतःवर लक्ष केंद्रित करणं हा स्वार्थीपणा नाही, तर ती एक जबाबदारी आहे.
म्हणजे हे सगळं शेवटी त्या विचारावर येऊन थांबतं की आपल्या आयुष्याची सूत्र आपल्याच हातात आहेत. नशीब किंवा परिस्थिती नाही, तर आपण स्वतः जबाबदार आहोत.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. मानसशास्त्रात याला एक छान शब्द आहे, internal locus of control.
Internal locus of control.
हो, याचा सरळ अर्थ आहे की माझं आयुष्य माझ्या निर्णयांचा परिणाम आहे यावर ठाम विश्वास असणं. संशोधन वारंवार हेच सिद्ध करतं की ज्या लोकांचा हा विश्वास दृढ असतो ते जास्त यशस्वी, निरोगी आणि आनंदी असतात.
कारण ते परिस्थितीचे गुलाम बनत नाहीत.
बरोबर, ते स्वतःच्या आयुष्याचे चालक बनतात.
पण मग निरोगी सेल्फ फोकस आणि अहंकारी वृत्ती यात फरक कसा करायचा?
फरक फक्त हेतूचा आहे. या सेल्फ फोकसचे चार मुख्य स्तंभ आहेत. पहिला, 100% जबाबदारी स्वीकारणे. चांगलं किंवा वाईट जे काही आहे ते माझ्यामुळे आहे. दुसरा, सतत सुधारणा करत राहणे. ध्येय परफेक्ट बनणं नाही, तर कालपेक्षा आज 1% चांगलं बनणं आहे. तिसरा, खरा आणि प्रामाणिक विकास. म्हणजे समाज काय म्हणतो ते बनण्याऐवजी आपण आतून जे आहोत ते बनणं.
आणि चौथा?
आणि चौथा सर्वात महत्वाचा स्तंभ, शक्तीद्वारे इतरांची सेवा करणे. जेव्हा आपला स्वतःचा कप पूर्ण भरलेला असेल तेव्हाच तो इतरांसाठी ओसंडून वाहू शकतो. जर तुमचा हेतू स्वतःला अधिक सक्षम बनवून इतरांची मदत करण्याचा असेल तर तो मार्ग योग्य आहे.
ठीक आहे, हे वैचारिक पातळीवर पटतंय, पण मग प्रत्यक्ष बदल घडवताना इतका त्रास का होतो? असं वाटतं की माझाच मेंदू तो माझ्या विरुद्ध लढतोय.
बरोबर.
सकाळी लवकर उठायचा अलाराम वाजतो आणि आतून एक आवाज येतो, झोप अजून, काही फरक पडत नाही.
हा प्रतिकार कुठून येतो? उत्तम प्रश्न, कारण इथेच आपण त्या स्ट्रॅटेजिक लढाईच्या मूळ संकल्पनेवर येतो. आपल्याला वाटतं की आपला मेंदू आपला मित्र आहे, पण खरं तर तो एक सर्व्हायव्हल मशीन आहे, हॅपीनेस मशीन नाही.
म्हणजे?
त्याचं पहिलं आणि एकमेव काम तुम्हाला जिवंत ठेवणं आणि ऊर्जा वाचवणं आहे.
ऊर्जा वाचवणं म्हणजे तो आळशी आहे का?
जैविकदृष्ट्या हो. कोणतीही नवीन गोष्ट, कोणतीही नवीन सवय त्याच्यासाठी एक संभाव्य धोका आहे, कारण परिचित गोष्टी सुरक्षित वाटतात, त्यात कमी ऊर्जा खर्च होते.
अच्छा.
त्यामुळे जेव्हा तुम्ही काही नवीन करण्याचा प्रयत्न करता, जसं की नवीन व्यायाम सुरू करणं, तेव्हा मेंदू शरीरात स्ट्रेस हॉर्मोन सोडतो आणि तुम्हाला सांगतो, थांबा, हे धोकादायक आहे, परत आपल्या कम्फर्ट झोनमध्ये चला. हाच तो प्रतिकार आहे.
म्हणजे म्हणजे जेव्हा मला नवीन काहीतरी करताना प्रचंड अडथळा जाणवतो, तेव्हा त्याचा अर्थ मी चुकीच्या मार्गावर आहे असा नाही.
नाही.
तर उलट मी माझ्या जुन्या प्रोग्रामिंगला आव्हान देत आहे असा होतो. ही प्रतिकारशक्तीच या गोष्टीचा पुरावा आहे की मी योग्य मार्गावर आहे.
अगदी बरोबर. तो प्रतिकार म्हणजे तुमच्या जुन्या सॉफ्टवेअरचं तुम्हाला थांबवण्याचं शेवटचं किंचाळणं आहे. आणि इथेच विज्ञानाची एक जादुई संकल्पना आपल्या मदतीला येते.
कोणती?
ती म्हणजे neuroplasticity.
neuroplasticity. हे ऐकून खूपच क्लिष्ट वाटतंय. सोप्या भाषेत काय आहे हे?
सोप्या भाषेत, आपला मेंदू दगड नाही, तर ओल्या मातीचा गोळा आहे. त्याला कोणत्याही वयात नवीन आकार दिला जाऊ शकतो.
खरंच?
हो, तुम्ही अक्षरशः तुमच्या विचारांनी आणि कृतींनी तुमच्या मेंदूची वायरिंग बदलू शकता.
हे कसं शक्य आहे?
विचार करा, तुम्ही एका घनदाट जंगलात आहात. तिथे कोणताही रस्ता नाही. पहिल्यांदा जाताना तुम्हाला खूप त्रास होईल, झाडं झुडपं बाजूला करावी लागतील. पण जर तुम्ही रोज त्याच मार्गावरून गेलात तर काय होईल?
हळूहळू तिथे एक पायवाट तयार होईल आणि काही महिन्यांनी तो एक पक्का रस्ता बनेल, ज्यावरून चालणं खूप सोपं होईल.
तसंच आपल्या मेंदूचं आहे. जेव्हा तुम्ही एखादा नवीन विचार किंवा कृती वारंवार करता, तेव्हा मेंदूतल्या न्यूरॉन्समध्ये एक नवीन जोडणी, एक नवीन न्यूरल पाथवे तयार होतो. सुरुवातीला तो कच्चा असतो, पण सरावाने तो एक मजबूत हायवे बनतो. आणि या प्रक्रियेला वेग देण्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
कोणत्या?
पहिला आहे उद्देशासह पुनरावृत्ती, म्हणजे फक्त यांत्रिकपणे एखादी गोष्ट न करता ती पूर्ण जागरूकतेने आणि जाणीवपूर्वक करणे. आणि दुसरं, भावनिक जोड.
भावनिक जोड.
हो, आपला मेंदू त्या गोष्टी लवकर शिकतो ज्यांच्यासोबत आनंद, अभिमान किंवा समाधान यांसारख्या सकारात्मक भावना जोडलेल्या असतात.
आणि मला वाटतं यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फक्त वागणूक बदलण्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपली ओळखच बदलण्यावर काम करायला हवा.
परफेक्ट.
म्हणजे मी व्यायाम करण्याचा प्रयत्न करत आहे असं म्हणण्याऐवजी मी एक आरोग्यदायी आणि शिस्तप्रिय व्यक्ती आहे हा विश्वास निर्माण करणे.
अगदी. यालाच आयडेंटिटी शिफ्ट म्हणतात. कारण आपण एका तुटक्या पायावर आलिशान महाल बांधू शकत नाही. जर तुमचा आतला विश्वासच असेल की मी आळशी आहे, तर वरवरचे बदल फार काळ टिकणार नाहीत.
खरंय.
म्हणून हा बदल फक्त सवयींचा नाही, तर तुमची स्वतःबद्दलची कथा पुन्हा लिहिण्याचा आहे.
ठीक आहे, विज्ञान समजलं, माझा मेंदू बदलू शकतो हेही कळलं. पण हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं. प्रत्यक्षात मंगळवारी सकाळी जेव्हा मी थकलेलो असतो आणि अजिबात इच्छा नसते, तेव्हा neuroplasticity मला अंथरुणातून बाहेर काढणार नाही.
नाही.
मग तेव्हा काय करायचं?
हे रोजच्या रोज प्रत्यक्षात कसं आणायचं?
आणि इथेच बहुतेक लोक चुकतात. ते प्रेरणेची म्हणजे मोटिवेशनची वाट बघतात.
हो.
पण यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये प्रेरणेचा नाही, तर सिस्टमचा फरक असतो. सिस्टम म्हणजे एक अशी ठरवलेली दिनचर्या जी तुम्हाला दररोज पुढे ढकलते, मग तुमचं मन असो वा नसो.
म्हणजे प्रेरणेवर अवलंबून राहायचं नाही. मला वाटतं प्रेरणा एका लहरी मित्रासारखी आहे.
बरोबर.
जेव्हा हवामान चांगलं असतं तेव्हा ती सोबत असते, पण अडचणी आल्या की गायब होते. आणि इच्छाशक्तीचं काय? Will power?
इच्छाशक्तीची तुलना तुम्ही मोबाईलच्या बॅटरीशी करू शकता. सकाळी ती 100% चार्ज असते, पण दिवसभरात तुम्ही जेवढे निर्णय घेता, जेवढा ताण सहन करता, तेवढी ती बॅटरी कमी होत जाते.
अच्छा.
म्हणूनच दिवसाच्या शेवटी चिप्सचं पाकिट खाण्याची इच्छा टाळणं खूप अवघड जातं. म्हणूनच स्वतःला घडवण्यासारखं सर्वात महत्त्वाचं काम दिवसाच्या सुरुवातीलाच करायला हवं.
जेव्हा आपली बॅटरी फुल असते.
ओके, म्हणजे एक सिस्टम हवी. पण अनेकदा आपण खूप मोठी, अवघड सिस्टम बनवतो आणि 2 दिवसातच सोडून देतो. मग एक चांगली सिस्टम कशी बनवायची?
त्यासाठी मिनिमम इफेक्टिव्ह डोस ही संकल्पना वापरायची.
Minimum effective dose.
हो, याचा अर्थ तुमची दिनचर्या अशी असावी जी तुमच्या अत्यंत वाईट दिवशीही तुम्हाला पाळता येईल.
म्हणजे उदाहरण देऊन सांगाल का? समजा तुम्ही ठरवलं की रोज 30 मिनिटं ध्यान करायचं. हे चांगल्या दिवशी शक्य आहे. पण ज्या दिवशी तुम्ही आजारी आहात किंवा खूप धावपळीत आहात, तेव्हा ते शक्य होणार नाही आणि तुम्ही तो दिवस सोडून द्याल.
बरोबर.
याऐवजी तुमचा मिनिमम डोस 10 मिनिटांचा ठेवा. एक तास जिममध्ये जाणं शक्य नसेल तर 15 मिनिटे घरी व्यायाम हा तुमचा मिनिमम डोस असेल.
अच्छा, म्हणजे उद्देश सातत्य टिकवणं आहे.
अगदी. रोज केलेले छोटे प्रयत्न हे कधीतरी केलेल्या मोठ्या प्रयत्नांपेक्षा खूप जास्त प्रभावी असतात.
ते पाण्याच्या थेंबासारखं. एक थेंब काहीच करू शकत नाही, पण तोच थेंब दगडावर सतत पडत राहिला तर तो दगडातही छिद्र पाडू शकतो.
हीच सातत्याची ताकद आहे. आणि ही सिस्टम बनवताना आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे एन्व्हायरमेंटल डिझाईन.
म्हणजे आपल्या आजूबाजूचं वातावरण असं तयार करणं की चांगल्या सवयी लावणं सोपं आणि वाईट सवयी लावणं अवघड होईल.
हो.
जसं की सकाळी व्यायाम करायचा असेल तर रात्रीच कपडे काढून ठेवणं, किंवा जर तुम्हाला रात्री उशिरापर्यंत फोन बघण्याची सवय मोडायची असेल तर मोबाईल बेडरूमच्या बाहेर चार्जिंगला लावणं.
अगदी बरोबर. आपण मुद्दामहून स्वतःसाठी सोपे मार्ग बनवायचे किंवा अडथळे निर्माण करायचे. आणि या सर्वांमागे प्रेरणा बाह्य कौतुकाची नसावी, तर स्वतःला अपेक्षित व्यक्ती बनवण्याची असावी. ही प्रणाली आपण कोणाला दाखवण्यासाठी नाही, तर स्वतःसाठी तयार करत आहोत.
ठीक आहे, तर आता आपल्याकडे एक सिस्टम आहे, आपल्याला त्यामागचं विज्ञानही माहिती आहे. पण आपण अशा जगात राहतो जे आपली ही सिस्टम तोडण्यासाठीच डिझाईन केलेली आहे. प्रत्येक नोटिफिकेशन, प्रत्येक ॲप आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी ओरडते. या बाह्य अडथळ्यांशी आणि आपल्या आतल्या मानसिक गोंधळाशी कसं लढायचं?
ही आजच्या युगातली सर्वात मोठी लढाई आहे, कारण आपलं लक्ष हीच आजच्या जगातली सर्वात मौल्यवान गोष्ट आहे आणि प्रत्येक टेक कंपनी ते मिळवण्यासाठी अब्जावधी डॉलर्स खर्च करत आहे.
खरंय.
ते तुमच्या मेंदूच्या कमजोरींचा फायदा घेतात.
ते कसं?
ते वापरतात व्हेरिएबल रिवॉर्ड सिस्टम. ही तीच पद्धत आहे जी जुगाराच्या स्लॉट मशीनमध्ये वापरतात.
अच्छा.
तुम्ही लीव्हर ओढता, पण तुम्हाला माहिती नसतं की जॅकपॉट लागेल की नाही. हीच अनिश्चितता तुम्हाला खेळत राहण्यास प्रवृत्त करते. सोशल मीडियावर प्रत्येक स्क्रोल हे त्या लीव्हर ओढण्यासारखं आहे.
बापरे.
तुम्हाला माहीत नसतं की पुढच्या स्क्रोलवर काय मिळेल. एखादा मजेशीर व्हिडिओ, मित्राचा फोटो की एखादं लाईक. ही अनिश्चितता आपल्या मेंदूत डोपामाइन नावाचं केमिकल तयार करते, जे व्यसन लागण्यास कारणीभूत ठरतं.
म्हणजे माझा फोन माझ्या खिशात ठेवलेली एक स्लॉट मशीन आहे. हे ऐकूनच भीती वाटते. याचा परिणाम काय होतो?
याचा परिणाम मानसिक अस्वस्थता निर्माण होण्यात होतो. आपण 5 मिनिटंही शांत, काहीही न करता बसू शकत नाही. सतत काहीतरी उत्तेजना हवी असते. या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी एक स्पष्ट योजना हवी.
तर काय आहे ती योजना? या बाह्य अडथळ्यांवर कशी मात करायची?
तीन पावलं उचलावी लागतील. पहिलं, अडथळ्यांचे परीक्षण, म्हणजे डिस्ट्रॅक्शन ऑडिट. एक आठवडाभर फक्त मागोवा घ्या की तुमचं लक्ष कुठे आणि किती वेळा विचलित होतं. तुम्ही थक्क व्हाल. दुसरं, अडथळ्यांची भिंत उभी करा, म्हणजे वाईट सवयी आणि स्वतःमध्ये अंतर निर्माण करा. अनावश्यक ॲप्स डिलीट करा, नोटिफिकेशन बंद करा. आणि तिसरं, फोकस सवयी तयार करा.
म्हणजे?
जेव्हा फोन उचलण्याची तीव्र इच्छा होईल, तेव्हा ती ऊर्जा दुसरीकडे वळवा. उदाहरणार्थ, 10 दीर्घ श्वास घ्या किंवा एका ग्लासमधून पाणी पिया.
हे झाले बाह्य अडथळे, पण आपल्या डोक्यात जो सतत विचारांचा गोंधळ सुरू असतो त्याचं काय? तो जास्त धोकादायक नाही का?
नक्कीच. अंतर्गत गोंधळ म्हणजे मेंटल नॉईज हा जास्त धोकादायक आहे. यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय आहे ब्रेन डंप.
Brain dump.
हो. जेव्हा मन विचारांनी ओसंडून वाहत असेल, तेव्हा एका कागदावर तुमच्या डोक्यात सुरू असलेली प्रत्येक गोष्ट लिहून काढा. चिंता, अपूर्ण कामं, विचार, सगळं.
याने काय होतं?
यामुळे तुमच्या मेंदूची रॅम मोकळी होते. त्याला संकेत मिळतो की या गोष्टी सुरक्षितपणे लिहून ठेवल्या आहेत. त्यामुळे तो त्या विचारांना सोडून देतो.
याशिवाय अजून काही?
हो, अपूर्ण कामे बंद करणे, म्हणजे ओपन लूप्स क्लोज करणे. आपल्या मेंदूला अपूर्ण कामं आठवत राहतात. त्यामुळे जी कामं सुरू केली आहेत ती एकतर पूर्ण करा किंवा ती न करण्याचा जाणीवपूर्वक निर्णय घेऊन यादीतून काढून टाका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वर्तमानात जगायला शिका.
आणि जेव्हा आपण हे बाह्य अडथळे आणि अंतर्गत गोंधळ या दोन्हीवर नियंत्रण मिळवतो, तेव्हा काय होतं? ती अंतिम स्थिती काय आहे?
तेव्हा आपण एका अशा जादुई अवस्थेत पोचतो ज्याला मानसशास्त्रज्ञ फ्लो स्टेट म्हणतात.
Flow state.
हो, किंवा खेळाडू झोन म्हणतात. ही एक अशी अवस्था आहे जिथे तुमचं कामावर इतकं लक्ष केंद्रित होतं की वेळ आणि स्वतःचं भान राहत नाही. ह्या अवस्थेत तुमची उत्पादकता, सर्जनशीलता आणि आनंद शिखरावर पोचतो.
वाह!
या अवस्थेत केलेलं एक तासाचं काम विचलित अवस्थेतील 8 तासांच्या कामापेक्षा जास्त प्रभावी असतं. हीच ती अवस्था आहे जिथे आपण आपलं सर्वोत्तम काम करतो.
वाह!
तर आजची ही संपूर्ण चर्चा म्हणजे एका प्रवासासारखी होती. आपण समस्येच्या ओळखीपासून, म्हणजे विखुरलेपणात सुरुवात केली, मग स्वतःवर लक्ष केंद्रित करण्याचा पाया रचला, त्यामागचं विज्ञान समजून घेतलं.
की मेंदूला कसं रिप्रोग्राम करायचं.
हो, आणि मग एक व्यावहारिक प्रणाली कशी तयार करायची जी वाईट दिवशी टिकेल, आणि शेवटी या जगातल्या अडथळ्यांविरुद्धची लढाई कशी जिंकायची हे पाहिलं.
बरोबर. आणि या प्रवासाचा मुख्य संदेश हाच आहे की हा प्रवास स्वार्थी बनण्याचा नाही, हा प्रवास इतके सक्षम आणि सामर्थ्यवान बनण्याचा आहे की आपण इतरांच्या जीवनात एक सकारात्मक योगदान देऊ शकू.
स्वतःला घडवणं ही इतरांची सेवा करण्याची पहिली पायरी आहे.
अगदी.
एकंदरीत स्वतःला शून्यातून पुन्हा घडवणं हे सोपं नक्कीच नाही, पण या चर्चेतून हे स्पष्ट झालंय की ते शक्य आहे आणि आवश्यकही आहे.
नक्कीच. जाता जाता श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक अंतिम प्रश्न सोडून जाते. या संपूर्ण चर्चेत आपण सवयी बदलण्यापेक्षा ओळख बदलण्यावर भर दिला. मग विचार करा, स्वतःबद्दलची अशी कोणती एक मूलभूत धारणा किंवा विश्वास आहे जी जर तुम्ही बदलली तर त्याच्याशी संबंधित इतर सर्व वाईट सवयी आपोआप पत्त्याच्या बंगल्यासारख्या कोसळून पडतील?